आपण पाहत आहोत एस एन न्यूज मराठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा व राहा आमच्या सोबत अपडेट या ठिकाणी उपस्थित सर्व पक्षाचे नेते मंडळी या गटातील सर्व गावचे उपसरपंच विविध विकास सोसायटीचे चेअरमन माजी चेअरमन संचालक मंडळ ग्रामपंचायतीचे सदस्य तंटामुक्तीचे आशमाचे अध्यक्ष उपाध्यक्ष सर्व माता भगिनी वडीलधारी मंडळी प्रमुख सहकारी सन्मान्य दीपकाचं भाषण ऐकण्यासाठी बरेच मंडळी या ठिकाणी आली होती वस्त्र मला सांगत होते की आता दीपकावांचं भाषण ऐकण्यासाठी घेतलं लोकांची डिमांड आहे तुमच्या तुमच्याकडून लोकांची काहीतरी अपेक्षा आहे आणि काही मागच्या काही महिन्यांमध्ये किंवा मागच्या काही महिन्यांपासून पन्नास वर्षाचा हिशोब मागायला चालू केलेला आहे स्वर्गीय बाळासाहेबांचे एवढं उपचार आहेत या तालुक्यावरती आपण मरेपर्यंत जरी आठवलं तरी ते कमी पडेल आपलं स्वर्गीय बाळासाहेबांनी महाराष्ट्रच्या दुष्काळामध्ये या गावातली जी ज्येष्ठ मंडळी आज हयात आहे त्यांना जवळ विचारा या तालुक्यातल्या मिळाल्यामुळं संसाराला पैसा मिळाला आणि इथली गोरगरीब जनता त्या अडचणीच्या काळात जीवन शोधू शकली नव्वदच्या दशकामध्ये स्वर्गीय आबासाहेबांनी रोजगार हमीच्या माध्यमातून डाळिंबाच्या झाडांना अनुदान दिलं की झाडे लावण्यासाठी खड्डी खांदा अनुदान दिलं आणि झाड लावण्या लावण्यानंतर त्यांच्या पाण्यासाठी त्या साठी सुद्धा सरकारकडून अनुदान दिले गेलं मध्यंतरीच्या काळामध्ये ते यासारख्या रोगाने डाळिंबाला आजार आला आणि इथं खराब होऊ लागली ज्या ज्या वेळेस ते आजार आला त्याचा रोग आला त्या त्या वेळेस स्वर्गीय बाळासाहेबांनी तत्कालीन सरकारकडे भांडवून या तालुक्यातल्या कष्टकरी डायल बागायला शेतकऱ्यांच्या हात्यावरती कोठ्यावधीचं अनुदान देण्याचं काम स्वर्गीय आळासाहेबांनी केलेलं आहे मागच्या काळात पाच वर्षाच्या काळात ड्राईबाच्या बागा उद्ध्वस्त झाल्या आणि बागाच्या बागा उद्ध्वस्त झाल्यानंतर सुद्धा सन्माननीय माजी लोकप्रतिनिधींनी त्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये या तालुक्यातल्या कष्टकरी शेतकरी वर्गासाठी एकत्र उतरून सरकारकडे अनुभवांसाठी मागणी केली नाही याच्या एक तर दुसरं वाचू शकत याच तालुक्याला एक शेतकऱ्याच बोर्ग पडला शिक्षक लहान वयात हळवल्यानंतर परिस्थितीनुसार पटेलमध्ये वेटरच काम केलं परंतु असाल परंतु ते काम करून गाडी व्यवसायामध्ये यशस्वी झाला आणि कालांतराने ब्लॉगिंगच्या व्यवसायामध्ये आसपासच्या तालुक्यामध्ये यशस्वी उद्योजक म्हणून नावा उपायला आलं आणि त्या युवा सरकारला गोळा जिल्हा परिषद गटातल्या सर्व गावातल्या शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जिल्हा परिषदेच्या उमेदवारीला पाठिंबा दिला आणि शेतकरी कामगार पक्षाने तो गोळा गटाचा उमेदवार मध्ये जाहीर केला आणि त्याच आपल्या सरकारला सन्मान्यातृती एक एक असे बोलले करून किरणे असे संबोधलं गेलं आणि कोरोना काढण्याची भाषा केली गेली या तालुक्यातल्या गरीब शेतकऱ्याच्या पोरांनी यशस्वी होण्याची आहे का तो अवमान किरण पांडवचा नसून माझ्या सरकारला खरकी या तालुक्यातल्या तळागावच्या वाडी वस्तीवरच्या शेतकऱ्यांच्या पोराने यशस्वी होऊ नये म्हणून त्या शेतकऱ्यांच्या पोराचा केलेला अवघड आहे केला चालू का तुम्हाला त्याचं फळ दाखवल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटत आज सकाळपासून अडू द्या तुम्हाला वाटत तुमचं नाव घेतलं नाही पण सकाळी बसून झाले तुमच्याकडे तुम्ही सांगितली कसली व्यक्ती पाहिजे बसल्यावर या गटाचे समोरचे उमेदवार त्यांचे बालपणाचे मित्र आणि त्यांचं झालेलं संभाषण आपल्या सगळ्यांच्या मोबाईल वरती आलेलं आहे त्याच्या अगोदरची एक गोष्ट सांगतो दोन हजार बावीस सालामध्ये जवळच गाव आहे लक्ष्मीनगर त्यांच्या लक्ष्मीनगरच्या बाळ कुटुंबातल्या लोणाई समाजाच्या शेतकऱ्याच्या कुटुंबातल्या एका व्यक्तीने सन्मान्य तत्कालीन लोकप्रतिनिधीला संध्याकाळच्या वेळेस फोन केला आणि सांगितलं बापू आम्हाला लाईन केला बापूर काय बोलणं केलं या ठिकाणी माता बघितली आहे बोलणं उचित नाही आणि आपल्याला कोणाला तुझ्या काहीच मिळत नाही पण वास्तव समोर आलं पाहिजे म्हणून हे सांगणं खूप गरजेचं आणि बापूंनी जे काही संभाषण त्या आमदार आणि समाजाच्या शेतकऱ्याच्या कुटुंबातल्या व्यक्तीशी केलं हे कुणी सपवून घेतलं नसतं एवढा अवमान एका शेतकऱ्याचा भागमधून केला आणि तीच परिस्थिती तीच दारागिरीची भाषा आज लोकवारीच्या समोरच्या उमेदवाराकडून होत होती ती मंगलवरती आलेलं सरकार चाक्र करून तुझी शिवाय ठेवणार नाही अजून इलेक्शन व्हायचं आहे मतदान होईल मतदानानंतरचा निकाल आहे आणि आज जर अशी भाषा त्या उमेदवाराची असेल आपण सारख्या लोकप्रतिनिधी म्हणून घेणाऱ्या त्या लोकप्रतिनिधीची असेल तर ही कला ती शेतकरी कामगार पक्ष आणि बाळासाहेब देशमुख कबवून घेणार या तालुक्यामध्ये जोडी आम्हा सगळ्यांनी पन्नास साठ वर्ष राजकारण करत असताना आणि सत्त्याण्णव सालापासून समान्य ग्राहकांनी आम्हासाहेबांना साथ दिली आणि या कार्यकाळामध्ये आजकाळाच्या तीन तीन चार चार प्रियांच्या आशीर्वादाने आम्हासाहेब विधानसभेमध्ये गेले दोन वेळा कॅबिनेट मंत्री पद होते साहेबांनी कलापी या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेवरती अन्याय होऊ दिला नाही कदापती दाराजीची आणि गरबशाही विचार सुद्धा या तालुक्यामध्ये धोकावर करू दिला आहे आज तुमच्या पक्षांचं सरकार आहे आणि तुम्ही आमच्यासारख्या शेतकरी कामगार पक्षाच्या गरीब कार्यकर्त्याला जर तोडगा टाकायची भाषा करत असाल गरीब कार्यकर्त्याला सरकार कळवण्याची भाषा जर करत असाल तर बाळासाहेब देशमुख जिल्हा असेपर्यंत ही वर्ष ही या तालुक्यामध्ये दुसरं लढ काढून देणार नाही आणि माझा तुम्हाला विश्वास दे तो तो आता बसल्यावर अजूनही किती बनलं जिल्हा परिषदेचे समोरशे पॅनलचे उमेदवारांचे लहान भाऊ असतात आहे वकील साहेब राहिलेल्या दोन तीन दिवसात अजून काय काय तुम्ही पाया काढताय नोटीव त्या लहान भावाची भाषा आहे अशा सगळ्या गिरीची भाषा आहे माझ्या कार्यकर्त्याला जर कोण त्रास दिला तर खराब घुसून मारेल ही भाषा या दोन्ही भावाची जर अशी असेल तर बाबांनो हा तालुका शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा आहे पुरोगामी विचाराचा आहे स्वर्गीय मी बाळासाहेबांनी पन्नास साठ वर्ष या तालुक्यामध्ये शांतता आणण्यासाठी अवलंब कष्ट घेतलंय म्हणून त्या काय केलंय आज जर खासून जर भाषा करत असेल तर या बहुगटातल्या सर्व मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे बाबा दो अजून वेळ गेली नाही गांभीर्या घेण्यासारखा हा विषय आहे आता लपसा तुम्ही सांगितलं जाम काय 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 हो बाबा डी पी काय करणार नाही नोव्हेंबर दोन हजार चोवीस साली विधानसभेचे तिसऱ्या आठवड्यात इलेक्शन होत आणि पहिल्या आठवड्यात यांनी साडेचार कोटीचा निघेल आणला विकास कामा झाली दुसऱ्या आठवड्यात तो अकरा वाढून पाच हजार कोटीवर गेला वीस गेला तारखेला होत तेरा चौदा तारखेपासून सांगाय चालू केलं चार हजार कोटीचा विकास दिली आमदार केला आता तेवीस तारखेला पराभव झाला आणि पराभवानंतर चिंग बोर्ड चिंतन सभा झाली चिंतन आणि चिंतन सभेमध्ये मदत कशी आपली गेली याचा विचार करण्यापेक्षा तो आपला सहा हजार कोटीवरून सात हजार कोटीकडे नेला गेला आणि ने सर्वच्या उमेदवारांनी सांगितलं बाबासाहेबांच्या चष्म्याच्या काचा बदला त्या चष्म्याच्या काचामधून बाबासाहेबाला झालेला विकास दिसत नाही या ठिकाणी जनच्या गावचे सन्मान्य सुभाष भोसले मला सांगितलं इथंच आहे काळजी करू नका साडेचार हजार कोटी ते सात हजार कोटी एवढी संख्या पैशाच्या रूपात तुम्ही या तालुक्याला आणली त्या दुब्या भोसलेला तुम्ही आमदार असताना मी त्या चखमो गो गरीब जनतेला पिण्याच्या पाण्याची सोय का करावी लागली आज इडकीचे जे आमचे सरकार आहेत द्यायला पाणी नाही मला श्री महाराजांनी सांगितलं चिक मौदा दे आता रस्त्या टाकून दिला आज रस्ते ढिरपी तारा काम ताम्, करण्याची परिस्थिती का जर एवढा तुम्ही विकास केला असता तर आज माझ्या वाट्याला या मागण्या आल्या नसत्या मग पैसा गेला कुठं तर मला वकील साहेबांनी माहिती एक गोष्ट सांगितली ती वाढवत सांगायला विसरले मोला फक्त भावची मौदाच सांगितलं मध्ये सांगितलं काय पुणे मुंबईला काय म्हणलं <गणी> पुणे मुंबईला काहीतरी संपत्ती करून ठेवले दे मध्ये आणि महिन्याला जर भाड येत बाबा या ठिकाणी ज्या ज्या गावात तुमच्या गटातल्या काम टाकलेले हे बे असतील तर विद्याज घ्या सात तारखेला सकाळी साडेसात वाजता मतदान सुरू होणार आहे आणि सात तारखेच्या सकाळच्या सात वाजेच्या आत जर पडल्यानं काम उभा झालं आमच्या कामाला जर काळा आवडला तर आठ तारखेपासून बाबासाहेब देशमुख राजकारण सोडून राजकारण <atrás> या सगळ्यांच सांगतील आमची सत्ता आहे आम्ही हे करू आम्ही ते करू हे जरा मला समजलं

उभा करता येत नाही आणि तिला कनेक्शन घेता येत नाही आला आता लोकांचं म्हणणं आहे येणार काय करायचं पुढून पुढच्या उमेदवाराकडून येणार काय आहे आबा मान व्यवस्थित नाही तुम्हाला इशारा का येत असतो जाधव साहेब आहे हा तुमच्याकडे माणसं लय हुशार त्यांनी दोन वेळा काय सांगितलं अध्यक्ष कि सत्त्याण्णव साली जी जी माणसं सोबत होती ते तिन्ही तिन्ही अध्यक्ष घेतोच आहे हे हवेच कारण विचारलं होत आहे त्यांनी सांगितलं हे मला बोलता येत नाही तुम्ही आभार ना बोला ना बोल या इस, या इस मी आभार न बोलतोय काळजी बोला तुझ्या सांगतील स्टेटमेंट आल्यानंतर यायच यायचं जे स्टेटमेंट आले आभाण मी वैदिक क्षेत्रामध्ये पहिलं एमबीबीएस सहा वर्षाचा साडेपाच वर्षाचा त्याच्यानंतर एक वर्ष एमओ पोस्ट ग्रॅज्युएशन त्याच्यानंतर तीन वर्ष टी बारावी नंतर बारा तेरा वर्ष शिक्षण घेतलंय जरा थोडी थोडी इंग्लिश बी करते <laughs> <laughs> असं होत कारण टेक्नॉलॉजी या देशात नाही या जगामध्ये चालू आहे टेक्नॉलॉजी उद्या कोणते लोक म्हणतील सगळे कुठून सगळ्यांना बोलतील की हे संभाषण आमचं नाही ते संभाषण हे आय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून हे बनावच संभाषण आहे महाराष्ट्र आम्हा सगळ्यांचं आपण एक की बनवले हे आय टेक्नॉलॉजीनं हे तुमच्यापर्यंत पोहोचलो त्यामध्ये फक्त माणसाचा आवाज होतो आणि तो आवाज जर आला तर तो काय तंत्र तंत्र जोडत नाही हे दोन्ही आवाज एका जीचे नाही हे दोन्ही आवाज हे ज्यांनी संभाषण केलं त्यांचेच नाही आणि ते दोघंही लहानपणापासूनचे बालमित्र होते आता काही था कारण निर्माण झाले कारण दादागिरीची भाषा या तालुक्यात कुणी सहन करत नाही त्याच्यामुळे त्याला मंत्र येईल सांगतील की चुकीच्या आता वकील जाई तुमचं प्रत्यू करायचं हे मुच्या अजून आता ऑडिओ नाही नुसता ऐकायच नाही आता पडायची सुद्धा क्ली पाहिजे असं मला वकील साहेबांनी त्यांनाच सांगितलं बघायची क्लीप म्हणजे त्यांचे लहान लोक सगळे म्हणून खरा दुसरून भाषा करतात लवकर सावध व्हा या तालुक्याला आणि लक्षासारख्या कार्यकर्त्यांना स्वर्गीय आबासाहेबांनी तर हाताच्या भोळा फोलासारखं जमलेलं आहे आज जर आपण अशी संधी सोडली तर भविष्यात तुम्हाला इथं चौथा बसून असताना वादळताना तुम्हाला कुणी लोक दिसणार नाही सत्ताधाऱ्यांचे शासन आहे म्हणून जर ते दडपशाही करत असतील दादागिरी करत असतील तर या दळशाहीला दादागिरीला दा। वेळ संबोवण्याची गरज आहे आणि म्हणून येणाऱ्या सात तारखेला प्रत्येक मतदान केंद्रावरती असे हे रह गरिबारी मतदान केंद्रावरती असे डायरेक्टचं दा। मशीन असणार आहे वरच्या लाण्यामध्ये जिल्हा परिषद उमेदवारांची नाव आहे आणि चार नंबरला सन्मान्य बाळासाहेब महादेव राळेंचं नाव आहे या गळामध्ये समिती गळामध्ये तीन नंबरला मनीषा हरिदास येईंचं नाव आहे आणि चिंक गळामध्ये राकेश राजेंद्र करण यांचं तीन नंबर लागणार या तिघांच्या चिन्ह आपण आशीर्वाद घ्यावा आणि आशीर्वाद एवढी विनंती करतो आपण मोठ्या संख्येनं यात्रा असताना सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल तुम्हाला सर्वांचं अंतर्गत आधार काढतो आणि अठ्ठावीस जानेवारीला या राज्याचं जायचं नेतृत्व माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजित सवांचं अपघात निघत झालं या निधनामुळे पूर्ण महाराष्ट्र हरवला आपल्याला आघाडीच्या वतीनं आणि महत्वान गटाच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सर्व